सोलापूर महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी कोरोना योद्धा डॉक्टर पल्लोलू यांना बिनशर्त व त्वरित मनपा आयुक्त माननीय शीतल तेली उगले मॅडम यांनी मनपा सेवेत पूर्ववत घ्यावं, कामगार नेते माननीय बापूसाहेब सदाफुले यांची मागणी. श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूरचे अध्यक्ष माननीय करेपा अण्णा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली समाजाचे सुपुत्र तथा सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात सन दोन हजार चौदा सालापासून शासकीय नियमानुसार तत्कालीन मनपा आयुक्त माननीय चंद्रकांत गुडेवार यांच्या निवड समितीने निवडलेले कार्यरत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वाय एच यांना कोरोना काळात पहिल्या लाटेत तत्कालीन आयुक्त माननीय दीपक तावरे साहेब यांनी मुद्रा सनसिटी नागरिक आरोग्य सेवा केंद्र अक्कलकोट रोड सोलापूर येथे प्रमुख वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्यानुसार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांनी कोरोना नियमानुसार नागरिक आरोग्य केंद्राचे जबाबदारी पार पाडली असताना विनाकारण तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी वालचंद कॉलेज क्वारंटाईन सेंटरच्या कामाशी संबंध येत नसतानाही विना चौकशी नियमबाह्य चुकीच्या कामाचा ठपका ठेवून असंबित कोरोना कामाचे एकच कारणाने प्रामाणिकपणाने कोरोना काळात अनेक पुरस्कार प्राप्त केलेले कोरोना योद्धा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांना अन्यायकारकरित्या सेवेतून दुसऱ्यांदा कमी केल्यानं या निर्णयाविरोधात समाज संघटनेने पुकारलेल्या लक्षवेधी बेमुदत धरणे व उपोषण आंदोलन कार्यक्रम पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार ट्रेड युनियनचे अध्यक्ष तथा कामगार नेते माननीय बापूसाहेब सदाफुले व कार्याध्यक्ष माननीय योहान कानेपागोलू, सहसचिव माननीय राम चंदनशिवे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वायच यांच्याकडून संपूर्ण माहिती घेतली. कोरोना काळात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांचं काम प्रभावीपणे झाल्यामुळं शहरात कोरोना संसर्ग आटोक्यात आलाय. कोरोना कामाचा कदर न करता मनपा प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने नियुक्ती नसलेल्या ठिकाणची अन्यायकारक कारवाई केली आहे. त्यामुळे डॉक्टर पल्लोलू वायच यांचं सामाजिक आर्थिकदृष्ट्या नुकसान झालंय. विद्यमान आयुक्त माननीय शीतल तेली मॅडम यांना कामगार ट्रेड युनियनच्या वतीने निवेदन देऊन डॉक्टर पल्लोलू यांच्याबाबत वस्तुस्थिती लक्षात आणून दिले. तरी आयुक्त मॅडम यांनी त्वरित व बिनशर्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वायच यांना मनपा सेवेत पूर्ववत रुजू करून न्याय द्यावा असं युनियनचे अध्यक्ष माननीय बापू सदाफुले यांनी म्हटलंय व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांच्या न्याय हक्क अधिकार मागणीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. मनपाने न्याय न दिल्यास महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार ट्रेड युनियन आंदोलनात सक्रियपणे सहभागी होईल. या प्रसंगी समाज अध्यक्ष माननीय करेपान्ना जंगम, सेक्रेटरी रवी म्हेत्रे, खजिनदार माननीय लिंगराज पल्लोलू, माननीय सिद्धराम म्हेत्रे, यशवंत तल्लारे आदी उपस्थित होते.
दोन हजार चौदा साली तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांच्या निवड समितीने निवडलेला वैद्यकीय अधिकारी आहे. जवळजवळ महापालिकेत मी आठ ते नऊ वर्ष सेवा बजावली आहे. कोरोना काळात माझी नियुक्ती मुद्रा संसदीय नागरी आरोग्य केंद्राकडे आहे. त्यानुसार नियमानुसार काम केले असतानाही वालचंद कॉलेज क्वारंटाईन सेंटरच्या कामाशी काही संबंध येत नाही, तरी पण माझ्यावर चुकीच्या पद्धतीने विना चौकशी समिती गठीत न करता तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी त्यांनी माझ्यावर सेवेतून कमी करण्याची पहिली कारवाई केली. सदरची कारवाई चुकीची, बेकायदेशीर आहे, लोकशाहीला अनुषंगाने नाही आणि नियमाला धरून नाही हे सिद्ध झाल्यानंतर मला सभागृहात फेरनियुक्ती दिले. फेरनियुक्तीनंतर पुन्हा एक वर्षाने काहीच कारण नसताना पूर्वीच्याच कारण दाखवून दुसऱ्यांदा मला सेवेतून कमी केले. त्यामुळे फार मोठा अन्याय माझ्यावर झालेला आहे. अशा पद्धतीने या भारतीय राज्यघटनेच्या लोकशाहीमध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला न्याय, हक्क, अधिकारापासून वंचित व्हावं लागतंय. आज घटनेला संपवण्याचं काम या प्रशासनाकडून होण्या होण्याच्या सकृत दर्शने दिसत आहे. म्हणून शीतल तेली मॅडमनी आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रस्तावाला मान्यता देऊन मला त्यांनी लवकरात लवकर सेवेत रुजू करावी व मला न्याय द्यावेत आणि लोकशाही त्याचबरोबर कोरोनाच्या नियमाला वाचवावेत अशा प्रकारची मी विनंती शीतल तेली मॅडम यांना मी करतो.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनाल यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.